समर्पयामि. यजमानस्व आत्माभिवंदनम. श्री गुरुदेव. संतपीठावरून गुरुजी आपणा सर्वांना आरती देत आहेत. सर्वांनी आरती घेऊन श्री गुरुदेव म्हणायचं आहे. सर्वे भक्तगणाभिवंदनम कर्पूर आरार्तिक्यं समर्पयामि. श्री गुरुदेव.
या प्रेरणेतून जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानची निर्मिती झाली आहे. समाज उन्नतीसाठी हे संस्थान अविरत कार्यरत असते आणि विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. चला तर मग आपण एक व्हिडिओ क्लिपच्या
अपने धर्म का विजय ध्वजा फहराइए. आज सारा संत मंडल, सारा संत समुदाय आज यहाँ पर नरेंद्र स्वामी जी को जगत गुरु के पद पर प्रतिष्ठित कर चुका.
करायचा आहे.
जगद्गुरु रामानंदाचार्य स्वामी नरेंद्र महाराजांच्या पादुकांचा दर्शन सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले जामखेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय शांती सहकारी मित्र केदारजी रसाळ, त्याचप्रमाणे अहमदनगरल्या या ट्रस्टचे सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सेवेकरी, या सर्वांचं मी मनपूर्वक असं स्वागत करतो. खरं तर गेली अनेक वर्षापासून आपल्या या परिवाराशी एक ना एक कार्यानिमित्त मी जोडले गेलेलो आहे. स्वामींचं कार्य आपण सर्वांनी आत्ता स्क्रीनवर पाहिलं आहे. आध्यात्मिक कार्याबरोबर सामाजिक कार्य असेल, शैक्षणिक कार्य असेल, त्याचप्रमाणे आरोग्याशी निगडीत कार्य असेल, म्हणजे प्रत्येक कार्यामध्ये आपण अध्यात्माबरोबरच सर्वांना पुढं घेत जाण्याचं कार्य स्वामींच्या माध्यमातून त्यांच्या आदेशावरून आपण सर्वजण पालन करत आहोत. स्वामींना खरं तर नाणीजधाम येथे माझा एक पवित्र असा योग आला होता. त्या ठिकाणी अलभ्य असा दर्शनाचा लाभ मला त्या ठिकाणी त्यांचा झाला होता. त्यानंतर आपले नागेश देवा घायाळ यांच्या माध्यमातून व्हॉइस कॉन्फरन्सवर त्यांच्याशी बोलण्याचा योगसुद्धा मला प्राप्त झाला होता. अशा अनेक कारणाने मी या सर्व कार्याशी जुडलेलो आहे. शहरात
संपूर्ण जगाला देणारे सद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या पादुकांचे या जामखेडच्या पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या पादुका दर्शनासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल प्रथमतः आपण सर्व महाराष्ट्रामधून कानाकोपऱ्यातून आला आहात. जामखेड शहरामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी हिंदू धर्माचे हिंदू धर्मरक्षक म्हणून ज्यांचं पूर्ण जगभर नाव आहे असे नरेंद्राचार्यजी नरेंद्राचार्यजी महाराज यांचं या ठिकाणी पादुकाचं दर्शन या ठिकाणी जामखेडमध्ये आपल्याला लाभतंय. खरंच आपण भाग्यवान आहात. आपण सर्वजण जामखेडकर या ठिकाणी स्वामींच्या पादुकाच्या दर्शनाने या ठिकाणी आपण आपलं भाग्य आहे की स्वामींचे पादुकाचं दर्शन आपल्याला जामखेड शहरामध्ये दुसऱ्या वेळेस होत आहे. मी या ठिकाणी जामखेड शहराच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत करतो आणि आमच्या जामखेडकरांच्या वतीने या ठिकाणी जी व्यवस्था झाली ती व्यवस्थेमध्ये निश्चितच काहीच आमच्या जामखेडमधले जे स्वामींचे भक्तगण आहेत यांच्या वतीने काहीच या ठिकाणी कमी राहिलेलं नाही असं या ठिकाणी इथं आल्यानंतर वाटतंय. मी आपल्या सर्वांचे पुनश्च स्वागत करतो आणि आमचे कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार नामदार राम शिंदे साहेब यांच्या वतीने या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आम्ही रोख स्वरूपात या ठिकाणी एक लाख रुपयाची देणगी देणार आहोत. मी सर्व नरेंद्राचार्य महाराज यांचे जे सर्व आपले शिष्यगण आहेत त्यांना एक विनंती करतो की आपण सर्वांनी स्टेजवर या आणि आमच्या हातातून तेवढी एक देणगी आमच्या साहेबांच्या हातून एक फुल फुलाची पाकळून एक ती देणगी रोख रक्कम स्वरूपात आपण स्वीकारावी ही विनंती करतो आणि थांबतो.
यांच्या आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जामखेड तालुक्यातून सर्व आमच्या माता भगिनी सर्वांचं मी स्वागत करतो. खरं तर स्वामींचं आता स्क्रीनवरती काम पाहिलं, तीन लाख युवकांना व्यसनमुक्ती केलेलं आहे त्यांच्या माध्यमातून. कित्येक हवेवरती ॲम्ब्युलन्सची मोफत सेवा केलेली आहे. ज्या ज्या वेळेस या देशावर संकट येईल त्या त्यावेळेस स्वामींनी खूप मोठी मदत केलेली आहे. उदाहरणार्थ कोरोनाच्या काळामध्ये देखील अतिशय खूप मोठी मदत केली स्वामींच्या माध्यमातून. निश्चितपणानं स्वामींचं कार्य खूप मोठं आहे. तसेच जामखेडकरांच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यामध्ये प्रत्येक आमचा नागरिक सहभागी होईल एवढंच बोलतो आणि थांबतो.
जे जे करण्याची वेळ येईल ते ते करण्यासाठी, काही प्रसंग येऊ द्या ते करण्यासाठी अहोरात्र आमची टीम आपल्या सोबत राहील याची ग्वाही आपण या ठिकाणी देतो. या ठिकाणी आपण पाहिलं कोरोनासारख्या कठीण काळामध्ये माणसं बाहेर पडत नव्हती, त्या काळामध्ये स्वामीजींनी सत्तावन्न ॲम्ब्युलन्स पेशंट हॉस्पिटलला नेण्यासाठी पोहोच केल्या. ज्या ज्या कुटुंबाला उपासमारीची वेळ आली त्या कुटुंबाला अन्नदान देण्याची सोय केली. आपण पाहिलं सगळ्यात मोठं काम त्यांचं व्यसनमुक्तीचं आहे. काही माझ्या भागातली माणसं होते, मी त्यांना पाहिलं दिवसाबरोबर दारू पित अशी माणसं होती.
दिवस उगण्या अगोदर दारूच्या दुकानदारांनी माणसं होते, परंतु ते आज खिशाला स्वामीचं स्टिकर लावून जय गुरुदेव म्हणून आज तालुक्यात वावरत आहेत. मला आनंद वाटतो की स्वामीची विचारधारा इतकी अंतकरणामध्ये रुजते की त्या माणसामध्ये परिवर्तन होतं आणि हे परिवर्तन घडण्याचं काम या ठिकाणी हे स्वामी खरे आपले दैवत आहे की यांच्यामुळं समाजामध्ये फार मोठं परिवर्तन घडतं. अनेक ठिकाणी मंदिराला देणगी दिली. अयोध्येमध्ये राम मंदिराचा आता आपण आकडा पाहिला, दोन कोटी त्रेपन्न लाख एकशे अडतीस रुपये एवढी मोठी देणगी स्वामींनी आज अयोध्येच्या प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधण्यासाठी दिली. त्यामुळं त्यांचे मानावे उपकार आपल्या कमी आहेत. फार मोठी परोपकारी शक्ती आपल्याला लाभली. आपण त्याचे भक्तगण आहात, आपण त्याचे साधक आहात. त्यामुळं तुमच्या पायावर मी एकदा नतमस्तक होतो की आपण स्वामीचे भक्तगण आहात आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण जामखेड शहरामध्ये जमलात, याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. आणि या आज या ठिकाणी तुमचं सर्वांचं, आमचं आणि या हिंदू धर्माचं दैवत स्वामी नरेंद्र महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा जामखेड शहरामध्ये आयोजित केला आहे. या सोहळ्यासाठी या तालुक्यातून नव्हे अहिल्यानगर जिल्ह्यातून आलेले सर्व भक्तगण, स्वामी सेवक या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आपण पाहिलं की स्वामींचं कार्य कसं आहे. स्वामींच्या कार्याची चित्रफीत एक पंधरा वीस मिनिटाची आपण पाहिली. ज्यांना ज्यांना नाणीज धामला जाण्याचा योग आला आहे त्यांना तर प्रत्यक्ष गेल्यानंतर अनुभव येतो की स्वामीचं कार्य काय आहे. इथं फीत पाहून जर आपण पाहिलं असेल की ह्यामध्ये स्वामींनी काय केलंय, स्वामींनी जे केलंय ते फक्त हिंदू.